नर्मदे हर. आज दिनांक 13/11/2025 सकाळी 6 वाजले आहेत, 6 वाजून 5 मिनटं. आता आपण प्रस्थान करत आहोत. रात्री आपण या मंदिरात, मागं इथं मंदिर आहे, मंदिरात होतो. तिथनं एक बाबाजींनी आपल्याला ह्या घरात घेऊन आले. नंतर आपल्या जेवणाची व्यवस्था केली ती एका बाबाजींनी. सकाळी आत्ता चहाची व्यवस्था इथे हॉटेल आहे छोटंसं, त्यांनी केली. आता आपण प्रस्थान करत आहोत. आता आपलं सामान घेऊन आपण निघत आहोत सकाळी 6 वाजता. आज जरा लवकरच आवरलं आणि निघतोय आपण. नर्मदे हर, नर्मदे हर.
हर.
आत्ता दिनांक 13/11/2025 रोजी आम्ही प्रस्थान करत आहोत. सकाळचे 6 वाजून 10 मिनटं झाले आहेत. गुरुजी, कालची जी सेवा भेटली याच्याबद्दल काय?
छान होते सगळं राहण्याची सोय.
सगळं छान होतं, राहण्याची सोय छान होती, भोजन प्रसादी पण छान होती आणि न भेटणारी माणसं काल भेटली आपल्याला.
हो.
म्हणजे थोडक्यात जे आपण ऐकलं होतं मैयाचं, तो साक्षात्कार आपल्याला झाला.
हो, नाही, सगळं अगदी पुढे होऊन.
सगळा अगदी अनुभव आला, मोठा अनुभव आला. काल जीवनातला एक सगळ्यात मोठा अनुभव आला. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण कुली गावातून निघून 3.5 ते 3.75 किलोमीटर पुढं आलेलो आहोत. दवाना गाव लागले आपलं. इथं आपल्याला बालभोगाची व्यवस्था केली आहे. हे महाराज इथं उभे आहेत जॅकेटमध्ये. आपण त्यांना त्यांचं नाव विचारू. त्यांनी आपल्याला आवाज देऊन बालभोगासाठी बोलवून घेतो. नर्मदे हर. थंडी फार भरपूर आहे इथं. आत्ता जरासं बरं वाटते. सकाळी सकाळी गार पाण्याने स्नान करून पूजा करून निघलो होतो आम्ही कुवा या गावातनं. गुरुजी आणि मी दोघंच. हे आम्ही थोडासा रस्ता चुकल्यासारखं वाटत होतं, तर आम्ही विचारलं इथं सगळ्यांना, तर नाही म्हणे हाच रस्ता आहे. नर्मदा काठावरनं पण एक रस्ता आहे, पण काठावरती सध्या पाणी असल्यामुळं जास्त स्पीडने चालता येत नाही, त्यामुळं हा मार्ग दिलेला आहे. आता काल दादा गुरु पण ह्याच मार्गाने पुढे गेले. दादा गुरु आमच्यापासून 15 किलोमीटर पुढं होते, म्हणजे आम्ही कुवाला मुक्काम होतो. दादा गुरूंचा आमच्यापेक्षा 15 किलोमीटर पुढं होता. नर्मदे हर.
दवाना.
दवाना अच्छी सेवा करते हो आप बुला बुला के. नर्मदे हर. माता नर्मदा आप पे कृपा बनाए रखे. भैया जी नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपका नाम भैया जी?
दिलीप तिवारी.
दिलीप तिवारी जी, अच्छी सेवा है. नर्मदा मैया आपको और सफलता दे.
ये मैया की आपके ऊपर कृपा है, हमारी सेवा नहीं है.
हाँ, जो भी ये सेवा तो सही है, बुला बुला के आप चाय बालभोग करा रहे.
ये तो
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, माँ की कृपा है ये.
नर्मदे हर,
नर्मदे.
नर्मदे हर. हा आजचा आपला बालभोग ह्या बंधूंनी दिलाय आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर. यांनी व्यवस्था केली आपल्या बालभोगाची. नर्मदे हर. गुरुजी चालू झाले, आम्ही पण चालू होतो. नर्मदे हर.
9.5 किलोमीटर झाले आपलं सकाळपासून. आता आपण चाललोय बडवानीच्या मार्गाने. गेला गेला. नर्मदे हर, नर्मदे हर. हायवेनी चालायचं, सगळे मागे चाललेत. आम्हाला वाटलं होतं आम्ही रस्ता चुकलोय, पण रस्ता नाही चुकलो. 2-4 किलोमीटर फिरून आलो. मैयाची इच्छा असेल आम्ही फिरून यावं. आता सगळे भेटलेत आम्हाला. चालताना दिशा बहुत घालती होती होत असते. आता बडवानी इथलं 36 किलोमीटर आहे. नर्मदे हर. हायवेनी बडवानी, बडवानी क्रॉस केली की शूलपाणी लागतं, मग गुजरात चालू होतं. बडवानी जिल्हा संपला की. नर्मदे हर. समृद्ध अशी शेती इकडे, फार समृद्ध. नर्मदा मैयाच्या पाणी, नर्मदाच्या काठावरती चालता येत नाही इकडे धरणामुळं, रस्त्याने चालायला बडवानीपर्यंत. फार मोठं धरण आहे. नर्मदे हर. हा असा हायवे आहे. गुरुजी मागे सगळे लोक चालले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण सकाळी निघालो होतो कुवावरनं 6-6:30ला. आत्ता वाजलेत 9:30. 9:30 वाजेपर्यंत आपण तब्बल चाललो आहोत 10 किलोमीटर. 10 किलोमीटर नंतर आत्ता आपण मागं आपल्याला भवानामध्ये एक महाराजांनी बालभोग दिला होता. आता 9-9:30 वाजता आपण इथं पोचलो आहे. ह्या आश्रमाचं नाव आहे, छोटंसं आहे, घरातच त्यांनी आपलं सेवा चालू केली आहे. बालाजी आश्रम, सोमलदा डोबे, जिल्हा बडवाना, मध्य प्रदेश. बारीक बारीक मैया आहे अशी. ही मैया सेवा करत दाखवतो मैयाला. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 कृष्णा कृष्णा हरे हरे,
हरे राम.
चालू द्यायचे ना.
बसनी करायची ना, बसनी करायची, काय मैया म्हणत नाही. हालत खराब असल्यावर काय. कुठून निघाले सकाळी?
गाडी बामणगाव.
बामणगावरनं. चांगले आले की लांब? किती जण आले तुम्ही? किती जण आहे सोबत?
आम्ही 7 जण आहेत.
7 जण आहेत. बाबा तुमच्यासोबत आहेत?
हा, मावशी पण 5 मान
आणि मावशी? हा का? अरे मावशी किती वय आहे मावशीचं?
आम्ही 8 जण आहे. 72.
मावशीचं वय किती आहे?
72.
72 72.
72 वय. अगं बाय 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 बाय, लवकर आली की मावशी तीर्थयात्रेला.
<laughs> इच्छा होती माझी एकदा आहे.
इच्छा होती ना एकदा जायची, आता परत येऊ नको चालत.
चालेल भगवान.
वजन किती आहे?
आ वजन 50.
वजन किती आहे? वजन बॅगेचं वजन मावशी.
बॅगेचं काही 100 जरा 100 100 100
हां
मी ना सौना कमी आहे ना, मला सवय.
किलो. 100 किलोले कमी आहे, 6 किलो आहे, 5 5.5 किलो.
हां, जास्त वजन नको. माझं झाले 13-14 किलो, मला चालतंय ना.
नाही नाही, एवढं नाही आहे, कमी.
तुमचं किती वजन मावशी बॅगेचं?
माझे 6 किलो आहे.
तेवढंच आहे.
आणि बाबांचं?
6 किलो.
माझं पण सांग.
हां, आमचं कसं काय जास्त झालं मला समजा ना.
काहीतरी तुमचं पंगरायचं आतरायचं.
बा जड वजन, हा जड वजनची वस्तू आहे तुमच्याकडे.
नाही ना, पांघरायचे अंगावर घ्यायचं 1 किलोचं आहे
माझे एकच.
हा
आणि हातरायचं असलं आहे
हां,
हा,
आणि 2 लुंगी आणि 2 कुर्ते आहेत आणि एक स्वेटर
हा
आमचं पण बस.
आहे.
सुटर
हां,
आमचं सुटर नाही घेतलं आहे.
तरी 6 किलो. बॅग बॅग जड असेल तुमची बॅग.
जास्त वजन जास्त.
बॅग 1 किलोची फक्त.
हा बॅग
हा म्हणून मग मग म्हणून बॅगचं वजन जास्त झालं ना दादा.
ते आमचं 6 किलो आहे. एक जोड ठेवलेला आहे.
आम्ही हलका हलका झोला घेतलाय, एकदम पतला.
आमची एक साडी ठेवलेली आहे, एक साडी पेनलेली आहे ना, एक रुमाल आहे बस.
हा बस रुमाल, एक शाल,
असे काही या
एक शाल हे अंथरायचं बस एवढं.
धुळ्यामध्ये कुठं राहता?
नाही,
धुळामध्ये त्याच्या बाजूमध्ये गाव आहे आराव.
तालुका शिंदखेडा, तालुका शिंदखेडा,
आरावर शिंदखेडा तालुक्यात.
सिंदखेड.
हा,
शिंदखेडा तालुका.
हा शिंदखेडा तालुका.
सिंदखेड तर तिकडं आलं जालन्यामध्ये,
नाही नाही,
नाही, इकडे पण शिंदखेडा आहे ना.
नाही, साक्री रोड, साक्री रोड
इकडं पण आहे का? अच्छा अच्छा, हां हां हां. जिजामाताचं गाव सिंदखेड,
शिंदखेड ते अलग आहे.
ते आलं की आहे बरं का.
ते अलग आहे ना? हां, अच्छा अच्छा अच्छा.
चिमठाणा नंदुरबार साईडला आहे ते.
हा ते महाराष्ट्र.
अच्छा, आता लागतं का इथं नंदुरबार आपल्याला?
हा,
हा हा हा
हा हा, शहादा.
तुमचं गाव लागतं का शहादा?
हा, पुढे राहून जात.
हा
हां, मग येतील ना भेटायला सगळे?
मग
हा, नाही नाही, आमचं सगळं घरूनच ग्रुप केलाय.
<laughs>
हां, नाही मग घरातले भेटायला येतील ना? कोण येणार नाही रस्त्याला?
हो
रस्त्याला सोडायला आले होते ना.
इथं भेटायला येतील ना आता शहादा बिद्याला?
हो.
शहादाला कसाला भेटेल?
येतील ना मग.
सुलपाणी मार्गे जावं लागेल ना मग ते शहादा
सुलपाणी मार्गे जायचं याला.
हा सुलपाणी मार.
हां, शूलपाणी मार्गे जायचं.
हा
हा, सुलपाणी मार्गे जायचं.
सुलपाणी मार्गे, सुलपाणी मार्गे जायचं ना मला. ते सुलपाणी मार्गे जळगाव, मोरवी हे मिळेल.
नवीन रस्त्याने जाणार का जुन्या रस्त्यानी?
ते आम्ही पहिले.
ते पहिल्यांदा आले हे आपल्याला काय घडी घडी यायचं.
हा, काही माहित नाही.
नाही, दोन रस्ते आहेत आता तिथं, एक जुना एक पहिला.
हा.
जुन्या रस्त्याला लई चढ आहे
हो.
हा.
आणि नवीन रस्ता 18 किलोमीटर कमी आहे.
हा.
पाहून जा तुमची प्रकृती येते.
हा, पण हे असं.
ते
आणि एक रस्ता आहे तो नावेनी आहे,
हा.
हा.
नावेत बसून जायचा, तो 300 200 300 रुपये घेतं तीन रस्तेच जायला.
हा.
तर मी तर जुन्या रस्त्याने जाण्याचे माझा प्रयत्न आता आहे. गुरुजी काय करतात काय माहिती, नाही आले तर बघू आता,
आमचं पण तेच सांगताय, जुन्या रस्ते सांगताय.
वेळ लागला चालेल.
हा.
आपल्या त्या मामा रस्ता सांगितले सांगता पण या ऐकतच नाही ना.
जुना चांगला का नवा चांगला?
नवा चांगला आहे, जुना जरा अवघड आहे.
हो.
हम्म.
18 किलोमीटर कमी आहे नवा.
हो.
नाही, कमी ते जाऊ द्या, कमी जाताना सवाल नाही, पण चढाले अवघड आहे म्हणे उची.
हे सुरपाणीचा 8 दिवसाचा प्रवास.
सुलपाने मार्गे.
नर्मदे हर
नर्मदे
सुलपाने मार्गे.
सुरपाणी.
सुलपाने मार्गात जायचं सांगताय.
हर. मंडवाडा, नर्मदे हर. मंडवाडा गावापाशी आलोय. मंडवाडा गुरुजी बसले बिस्किट खायला. वाजले 4, 3:30. आजचं चालणं झाले 20 किलोमीटर. फार थकल्यासारखं झाले. इथून 5 किलोमीटर पुढे आश्रम आहे म्हणून सांगतात. समोर आहे, पण इथं थांबून काय करायचं इतक्या लवकर. शिवालय शनी काय आहे ते,
शनिदेव.
शनिदेव मंदिर आहे, शनिदेव मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. इथं पण आहे, पण आता इतक्या लवकर गेल्यावर बाबाजी घेणार नाही काय आश्रममध्ये काय, पण 4 किलोमीटर. नर्मदे हर. आज आपलं परिक्रमे मार्गात चालणं 24 किलोमीटर आलो आपण. सकाळी 6, 6:15ला निघालो होतो, आता बरोबर 5:30 वाजले. म्हणजे थांबून जेवण करून उठता बसता चालता 24 किलोमीटर आज चाललोय आपण. थोडं फास्ट आल्यामुळे आश्रमात जागा तरी भेटली नाही, तर जागाच नव्हती आश्रमामध्ये. फॅक्ट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण सकाळपासून 24 किलोमीटर चालत आलोय. हा आपण सकाळी निघालो होतो गोवा गावात, आणि आता आपण आलो आहोत चिपरी फाटा. चिपरी फाटा म्हणून आपल्याला चिपरी फाटा लागतो. तिथे एक आश्रम आहे छोटस, छोटे पण चांगले, त्यातले त्यात एकदम चांगल्या सुविधा आहे. दाखवतो काय काय सुविधा आहेत त्या. नर्मदे हर.
पूर्ण आश्रम फुल झालेला आहे. नर्मदे नर्मदे हर बाबाजी.